हे हे झुंडशाही आहे. राज्यकर्त्या लोकांनी स्पॉन्सर्ड केलेली या बैठक आहेत. आमदार लोक दहा दहा लाख रुपये, पंधरा पंधरा लाख रुपये प्रत्येक मतदारसंघातनं देत आहेत. मराठवाड्यातल्या प्रत्येक जिल्ह्यात, चौकात, आतल्या छोट्या छोट्या रस्त्यांनी सुद्धा जरांगेंचे भले मोठे बॅनर्स लागलेले आहेत आणि त्याच्यावरती स्टँडिंग लोकप्रतिनिधी बॅनर लावत आहेत. त्या लोकप्रतिनिधींना एवढं भान नाही की आपण दोन तीन लाख लोकांचं प्रतिनिधित्व करतो आणि त्यात अर्ध्याहून जास्त ओबीसी राहतात, दीनदलित राहतात, आदिवासी राहतात. एवढं भान सुद्धा त्या आमदारांना राहिलेलं नाही.
त्यामुळं सगळ्यांचे जे हाके बिके हे बिगर मिशावाले जे बोलतात ना, हे असे संपत चाललेत ना. आता सगळ्यात विषय असा आहे की ज्याला प्रश्न पडतोय त्या लोकांचं, मी त्या लोकांना एक सांगू इच्छितो का राजकारणी बैठक घ्यायची म्हटलं ना तर पाचशे रुपयापासून चपटी द्यावा लागते तेव्हाच गोळा होते. फक्त आमची चर्चा झाली का मी भाळवणीत आहे आणि खातगावमध्ये मला तुमच्याशी बोलायचं आहे का आपल्याला जनजागृती करायची आहे, दहा मिनिटाच्या आत एवढे लोक इथे जमले. चर्चा झाली, प्रत्येकाने शब्द दिलाय का आम्ही आमच्या गाड्या घेऊन निघणार. मग आता यांच्या गाड्या हे घेऊन निघणार आहेत म्हणल्यावर डिझेल काही तो टाकणार आहे का? प्रश्न विचारणार तेच टाकणार आहेत ना साहजिक आहे. आता आम्ही जे बोर्ड लावतो प्रत्येकाने आपल्या आपल्या परीने कोणी हजार दे, कोणी पाच हजार दे, दानशूर खूप आहेत. गरीब जरी असेल का मराठात पण दानशूर आहे. काहींनी कंपनीतल्या जे कामगार वर्ग आहेत त्यांनी एक दिवसाचा पगार आम्हाला दिलाय. जे व्यावसायिक लोक आहेत त्यांनी त्यांच्या पद्धतीने आम्ही बॅनर लावतो, आमचा फोटो खाली लावला तर चालेल का, आम्ही परमिशन देऊन टाकली, करून टाका, म्हणून त्यांचे बोर्ड खाली फक्त फोटो त्यांचा दिसतोय. आतापर्यंत आपण माणसं ओपन करत नव्हतो. आता मराठा कोण काम करतोय आणि कसं दानशूर आहे ते आपण दाखवण्याचं काम करतोय का त्याचा फोटो लागला म्हणजे तो मराठ्यात सामील आहे असं होतं. आणि आणखी प्रगती आपली आणखी संख्या वाढती त्या हिशोबाने त्यांना ते पण केलं. त्याच हिशोबाने आपले सगळे बोर्ड आणि झेंडे प्रत्येकाला कोणी नाही तर कोणी दानशूर आहे. झेंडे कोणीतरी दिलेत, बोर्ड कोणीतरी देत आहे. गाड्यांच्या ज्या गाड्या मोठ्या आम्ही बरोबर घेणार आहेत त्याच्यात डिझेल टाकायला सुद्धा गावातून शंभर शंभर रुपये गोळा करतात लोक आज. हे का तर याची दाहकता जी आहे आरक्षणाची, जे मुलं आज सत्तावन्न टक्के मार्क सत्त्याण्णव टक्के मार्क घेतात आणि ज्यावेळेस दोन दोन चार चार टक्क्यावरून ते मागं थांबतात त्यावेळेस ते आईबापाला त्याची दाहकता कळालेली. आणि पाटलांनी पश्चिम महाराष्ट्राचं खरोखर कल्याण केलेलं आहे. जेवढ्या जास्त कुणबी नोंदी सापडल्यात आणि आम्हाला जे सर्टिफिकेट भेटलेत ते फक्त पाटलांमुळेच भेटलेत, कारण आम्हाला कायम पिळवल्या जायचं, आमच्याकडे सगळे पुरावे असताना सुद्धा आम्हाला दिलं जात नव्हतं. पण पाटलांक काम करतो एक मराठा सेवक म्हणून आज माझ्या नगर तालुक्यात, नगर जिल्ह्यात जवळपास जे आमचं जात पडताळणीचं ऑफिस नाशिकला होतं ते नगरमध्ये आलेलं आहे. तर चौदाशे ह्या दहा दिवसात ज्यावेळेस आंदोलन केलं का तुम्ही का रखडवताय, त्या आंदोलनानंतर चौदाशे सर्टिफिकेट म्हणजे व्हॅलिड करून दिले जात वैधता प्रमाणपत्र. ही पाटलांची ताकद आहे. आम्ही यामागं खूप आंदोलन केले पण असा रिस्पॉन्स कधीच नाही भेटला. एका तासात काल भूमपरांड्याचे तरसडे नावाची व्यक्ती होती, त्यांची मुलगी एम बी बी एसला गडचिरोलीला तिचा नंबर लागला, पण तिचा एस सी बी सीचं सर्टिफिकेट तिला भेटत नव्हतं म्हणून आज तिचं रिजेक्ट होणार होतं. काल एका तासात S C B C certificate तिला भेटलं, ते पाटलांच्या आशीर्वादाने. हा हे पाटलांचं निस्वार्थी जे काम चालू आहे ना, त्यामुळं प्रत्येक माणूस आपल्या खिशातला रुपया ना रुपया पाटलांच्या आंदोलनाला लावत आहे. ज्यांना कोणाला प्रश्न पडले असतील त्यांनी कुठं कॅमेरे लावायचे आणि कुठं काही सीसीटीव्ही लावायचे त्या लावा आणि पहा एकदा. नुसतं बोलून होत नाही. जर तुम्हाला काही सापडलं तर तर आम्ही बदनाम होऊ. आतापर्यंत दोन वर्षात काही सापडलंच नाही पाटलांचं. त्यामुळं सगळ्यांचे जे हाके बिके हे बिगर मिशावाले जे बोलतात ना, हे असे संपत चाललेत ना. तीनशे पासष्ट दिवस संपले ते लोक सगळे.